जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सह्यागिरी जी के सेंटर या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण How targeted Adivasis education and rights since five thousand years, म्हणजेच पाच हजार वर्षापासून आदिवासी शिक्षणापासून आणि त्यांच्या हक्कापासून जाणून बुजून वंचित का ठेवला, या क्वेश्चनचा इतिहास, history, reasons and and solutions या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कोणीही मध्ये स्किप करू नये आणि हा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम तुमचं आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हे सरकार आदिवाशांवर जाणून बुजून कसा अन्याय करते हे बघा. सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कविता रावचे स्टेटमेंट ऐका.
गेल्या दहा वर्षापासून लढाई लढू राहिली. प्रत्येक जण म्हणतंय की तुझी सात आठ दिवसांनी फाईल होईल, एक महिन्यानी फाईल होईल, पण गेल्या चौदा दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत मी मंत्रालयामध्ये चक्कर मारते. मला पण प्रश्न हाच आहे की का डावललं जातं? आता मला त्याची खात्री झाली की मी एक आदिवासी आहे, माझ्या पाठीमागे गॉड फादर नाहीये म्हणून मला डावललं गेलं.
ऑलिम्पिक धावपटू ज्यांनी आशियन गेम्स असेल, कॉमनवेल्थ गेम असेल, यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व केलं आणि भारताला मेडलसुद्धा जिंकून दिले, अशा सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कविता राऊत यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मंत्रालयामध्ये पाठपुरावा करून देखील त्यांना कोणत्याही प्रकारची नोकरी दिली नाही आणि त्यांच्या बरोबरीच्या खेळाडूंना चांगल्या दर्जाच्या नोकऱ्यासुद्धा दिल्या आणि यांना केवळ आदिवासी असल्यामुळे यांना कोणत्याही प्रकारची नोकरी दिली नाही असे त्यांनी स्वतः स्टेटमेंटमध्ये म्हटले आहे. ही मोठी शोकांतिका आहे. आपण बघितले, कविता राऊत यांना दहा वर्ष मंत्रालयामध्ये पाठपुरावठा करून देखील कोणत्याही प्रकारची नोकरी दिली गेलेली नाही. याचं कारण आहे, कारण आदिवासी समाजामध्ये दुसरी कविता राऊत तयार होऊ नये. कारण जो आदिवासी समाज पूर्वीपासूनच धनुष्य वापरत आलेला आहे, त्याला जर प्रॉपर ट्रेनिंग दिली, संधी दिली तर तो ऑलिम्पिकमध्ये मेडल का आणू शकत नाही? ज्या आदिवासी समाजाचे जन्मताच निसर्गाशी नाते आहे, ऊन, वारा, पाणी झेलण्याची ज्याची ताकद आहे, जो आदिवासी समाज समुद्रामध्ये, नदीमध्ये, तलावामध्ये पोहण्यामध्ये पारंगत आहे, अशांना जर संधी आणि प्रॉपर ट्रेनिंग दिली तर ते स्विमिंगमध्ये मेडल का आणू शकत नाही? जो आदिवासी समाज शेतामध्ये जनावरांमागे दररोज कितीतरी किलोमीटर अंतर चालतो, त्यांना जर प्रॉपर ट्रेनिंग दिली, संधी दिली, ते रनिंगमध्ये ऑलिम्पिकमध्ये मेडल का आणू शकत नाही? जो आदिवासी समाज पूर्वीपासूनच भाला वापरत आलेला आहे, त्याला जर प्रॉपर ट्रेनिंग दिली, संधी दिली तर ते भालाफेकमध्ये मेडल का आणू शकत नाही?
दररोजच्या कामांमध्ये कितीतरी वेळा कितीतरी व वजन उचलण्याची जी क्षमता आहे ते वेट लिफ्टिंगमध्ये मेडल का आणू शकत नाही? परंतु हे सरकार जाणून बुजून आदिवासींकडे दुर्लक्ष करत आहे, हे आपण कविता राऊत यांच्यावरून बघू शकतो. आत्ता कुठेतरी आदिवासी समाजाची पहिली पिढी शिक्षण घेत आहे आणि आदिवासी समाज हा वाडी वस्त्यांवर आणि ग्रामीण भागात राहणारा समाज आहे. तर लगेच शासनाने एक त्यामागे एक निर्णय काढला होता का वीस पट विद्यार्थी संख्या असणाऱ्या शाळा बंद होणार आणि राज्यातील दुर्गम भागातील जवळपास चौदा हजार शाळा बंद होणार या निर्णयामुळे. आणि या निर्णय जर सरकारने घेतला तर या त्या याच्यातील जवळपास नाईंटी पर्सेंट शाळा या आदिवासी भागातील असतील, एवढं लक्षात ठेवा. कारण टार्गेट आदिवासींचं शिक्षण आहे. कारण आदिवासी जर शिकला तर हे जे पॉलिटिकल नेते आहेत त्यांच्यासाठी मोठी समस्या असेल. कारण जी व्यक्ती शिक्षण घेते एवढं नक्की असते की त्यांना आपल्या हक्काची जाणीव होते. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. एकीकडे लोकसंख्या वाढत आहे आणि आपले सरकार शाळा बंद करण्याचं धोरण अवलंबत आहे. वारे सरकार, तुम्ही आजूबाजूला बघत असाल, आत्ता कुठेतरी आदिवासी समाजाची पहिली पिढी शिक्षण घेऊन बाहेर पडत आहे, परंतु शिक्षण घेऊन देखील त्यांच्या हाताला कामच नाही. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली असेल. आजूबाजूला तुम्ही आपल्या समाजामध्ये बघू शकता, चार चार पाच वर्ष झाले कोणीही नोकरीला लागलेलं नाही. जाणून बुजून आदिवासींच्या जागाच न भरणे, जाणून बुजून पेसा भरतीकडे दुर्लक्ष करणे, आदिवासींच्या बोगस प्रमाणपत्रे सादर करून जागा बळकावणे, असे अनेक प्रकार तुम्हाला न्यूजला ऐकत असेल, न्यूजपेपरमध्ये तुम्ही बघत असाल. आणि पेसा भरतीकडे शासनाचं लक्षच नाही. त्यामुळे आदिवासींच्या समस्यांकडे, मूलभूत सुविधांकडे कोणाचंच लक्ष नाही. आणि राज्यात अनुसूचित जमातीची जवळपास ऐंशी हजाराहून अधिक शासकीय पदे रिक्त आहेत, अशी उच्च न्यायालयामध्ये ऑफरोडची याचिका पण दाखल झालेली आहे. आणि याकडे शासन जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. आणि याची नागपूर खंडपीठामध्ये हायकोर्टामध्ये दहा सप्टेंबरला सुनावणी देखील आहे. आता आपण पेसा भरतीबाबत माहिती बघणार आहोत. तर PESA Act कुठे लागू असतो? ज्या भागामध्ये आदिवासी समाजाची मेजॉरिटी आहे आणि पेसा क्षेत्रे ही ब्रिटिशांच्या काळापासून राखीव ठेवण्यात आलेले आहेत, म्हणजे त्यांना ब्रिटिशांच्या काळातच स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. कारण या आदिवासी समाजावर ब्रिटिश कधी पूर्णपणे स्वातंत्र्य मिळवू शकला नाही, त्यामुळे ब्रिटिशांनी सुद्धा या क्षेत्रांना स्वायत्तता, स्वातंत्र्य बहाल केले होते.
त्याच्यानुसारच PESA Act एकोणीसशे शहाण्णव पारित करण्यात आला आणि PESA भरती ही PESA Act एकोणीसशे शहाण्णवनुसार PESA क्षेत्रातूनच भरली जातात, कारण तेथे आदिवासी समाजाची लोकसंख्या असल्याने त्यांच्या संस्कृतीचे, पारंपरिक प्र प्रथांचे, बोलीभाषेचे रक्षण करून तेथील प्रश्न तेथील स्थानिक लोकांच्याच मदतीने सोडवणे हा उद्देश आहे. आणि या भागात पंचायत राज कायदा एकोणीसशे ब्याण्णव हा पूर्णपणे लागू नसतो, लक्षात ठेवा. PESA क्षेत्रांमध्ये पंचायत राज ॲक्ट एकोणीसशे ब्याण्णव हा पूर्णपणे लागू नसतो, तर तिथला राज्य कारभार हा PESA ॲक्टनुसार चालतो. तेथील स्थानिक लोकांना स्वशासन चालवण्याचा अधिकार आहे. तुम्ही अनेकदा ऐकले असेल, आमचा गाव आमचे शासन. परंतु आपले दुर्दैव असे का शासनाने या भरतीकडे कधीही लक्ष दिले नाही. त्यामुळे आज जवळपास ही भरती स्थगित होऊन एक वर्ष कंप्लीट होईल आणि पुढील सुनावणी ही चार नऊ दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे. आणि याबाबत काय निकाल येतो हा सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. PESA भरती न झाल्यामुळे अनेक PESA पदे रिक्त आहे आणि याचा परिणाम शैक्षणिक, आरोग्य अशा अनेक सुविधांवर होत आहे. कारण आरोग्य व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे, शैक्षणिक व्यवस्थेवर ताण होत आहे. कारण पहिली ते चौथी एकच शिक्षक आपल्याला ग्रामीण भागामध्ये शिकवताना दिसतो, त्यामुळे शिक्षणाचा दर्जासुद्धा या भागामध्ये खालावलेला आपल्याला दिसतो. कारण एकच शिक्षक पहिली ते चौथी आणि प्रायव्हेट स्कूलमध्ये बघितलं तर प्रत्येक सब्जेक्टला एक सेपरेट सेपरेट शिक्षक आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळं आणि सर्वात जास्त झेडपी शाळेमध्ये आदिवासी भागातलीच मुले शिकतात, त्यामुळे शासनाने याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. एकच ग्रामसेवक दोन ते तीन गावं सांभाळतो. महिना महिनाभर एका एका गावाला ग्रामसेवक जातसुद्धा नाही, कारण अतिरिक्त ताण हा त्या प्रशासनावर पडत आहे. त्यामुळे शासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आदिवासी समाज हा मुख्य प्रवाहामध्ये आलाच नाही पाहिजे यासाठी अनेक प्राचीन काळापासून प्रयत्न केले गेले. आदिवासी समाजावर अनेक वर्षापासून अन्याय होत आला आहे. अगदी प्राचीन काळापासून पाच हजार वर्षापासून आपल्याला पुरावे मिळतात या आदिवासी समाजावर किती अन्याय झालेला आहे. आपणाला सर्वांना माहीत आहे की महाभारत पाच हजार वर्षापूर्वी लढले गेले. त्याच्यामध्ये एक योद्धा होता जो आदिवासी भील समाजाचा होता, त्याचं नाव आहे एकलव्य. एकलव्य हा केवळ आदिवासी समाजाचा असल्यामुळे त्याला गुरु द्रोणाचार्याने शिक्षण दिले नाही, तरी देखील एकलव्याने हार न मानता गुरु द्रोणाचार्याचा मातीचा पुतळा बनवून त्याच्यापासून शिक्षण ग्रहण केले, प्रॅक्टिस केली, भरपूर मेहनत केली आणि धनुर्विद्यासाठी लागणारे सवल सगळे कौशल्य त्याने प्राप्त केले. परंतु गुरु द्रोणाचार्याने केवळ अर्जुनाला सर्वश्रेष्ठ धनुर्विद्याधारक बनवण्यासाठी एकलव्याकडून गुरुदक्षिणा म्हणून उजव्या हाताचा अंगठा घेतला.
जेणेकरून त्याच्या आयुष्यामध्ये परत त्याने कधी धनुष्य चालवला नाही पाहिजे. जसे आज प्रयत्न कविता राऊत यांच्या बाबतीत होत आहे, कारण आदिवासी समाजामध्ये परत कविता राऊत तयार नाही झाली पाहिजे असे शासन प्रयत्न करत आहे. आणि एकलव्यावरील हा अन्याय लपवण्यासाठी आणि आदिवासी समाजाने हा अन्याय लक्षात ठेवू नये यासाठी याला गुरु शिष्याचं नातं सांगितलं जातं. आणि या अन्यायाविरुद्ध आवाज जर उठवायचा असेल तर यासाठी एकच शस्त्र आहे, ते म्हणजे शिक्षण. कारण क्रांती ही नेहमी शिक्षणातूनच होत असते, मग ते शिक्षण कोणत्याही क्षेत्रातील असू द्या. तुम्ही बाबासाहेबांचं उदाहरण घ्या. बाबासाहेबांकडे बत्तीस डिग्र्या होत्या, परदेशामध्ये शिक्षण झालेलं होतं त्यांचं. पूर्ण संविधान सभेमध्ये त्यांच्या एवढं शिक्षण झालेलं कोणीच नव्हतं. आणि या देशाचे संविधान लिहून एक इतिहास रचला, हे केवळ शिक्षणामुळे शक्य झालं आहे. तुम्ही महात्मा ज्योतिराव फुले यांचं उदाहरण घ्या. स्कॉटिश मिशनऱ्यांच्या शाळेमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं होतं. महात्मा गांधीजींचं उदाहरण घ्या, बॅरिस्टर होते. पंडित नेहरूंचं उदाहरण घ्या, बॅरिस्टर होते. सरदार वल्लभभाई पटेलांचं उदाहरण घ्या, बॅरिस्टर होते. इवन तुम्ही आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं पण उदाहरण घ्या. जेव्हा रामजी भांगरे त्यांचे वडील राजूर प्रांताचे सुभेदार होते, तेव्हा राघोजी भांगरेंसाठी त्यांनी घरीच शिक्षणाची व्यवस्था केली होती. तुम्ही भगवान बिरसा मुंडांचं उदाहरण घ्या. जर्मन मिशनऱ्यांच्या शाळेमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं होतं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, क्रांती ही शिक्षणातूनच होत असते. म्हणून बाबासाहेबांनी शिक्षणाला वाघिणीचं दूध म्हणले आहे. शिक्ष शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिल्यानंतर माणूस गुरगुरतो, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हाच आपल्याला सांगितलेलं आहे. शिक्षणाचा दरारा काय असतो हे मी तुम्हाला एकच मिनिटामध्ये सांगतो. भारतामध्ये एक कम्युनिटी आहे, ब्राह्मण कम्युनिटी. तिची पॉप्युलेशन फक्त पाच पर्सेंट आहे, परंतु पार्लमेंटपासून सुप्रीम कोर्टाच्या जजापर्यंत सगळ्या टॉप टॉप पदांवर ब्राह्मण कम्युनिटीज दिसते. त्यानंतर आदिवासी समाजाचं बघितलं तर तुमची आमची ही नवीन पिढी ही पहिली शिक्षण घेणारी पिढी आहे. आणि एका दलित समाजातील मुलाला वर्गामध्ये बसायची सुद्धा परवानगी नव्हती, वर्गाच्या बाहेर राहून शिक्षण घेतले, परंतु त्यांना संधी मिळाली शिक्षणाची, चांगलं परदेशामध्ये चांगलं शिक्षण घेतलं आणि भारत देशाचं संविधान लिहून अख्खा इतिहास रचला. ही असते शिक्षणाची ताकद. त्यामुळे शिक्षणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाघिणीचे दूध म्हटले होते. या सर्व अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी एकच उपाय आहे आणि तो पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्या आदिवासी समाजाला आधी चांगले शिक्षण घ्यावं लागेल, चांगल्या दर्जाचे शिक्षण घ्यावं लागेल, त्यानंतर अख्ख्या समाजाने संघटित व्हायला लागेल, सगळा आदिवासी समाज एकत्र आला पाहिजे आणि त्यानंतर या अन्यायाविरुद्ध संघर्ष केला पाहिजे. कारण इतिहास गवाह है, अधिकार कभी मांगने से मिला नहीं, छीनना पडता है. लक्षात ठेवा मित्रांनो, ही एकट्याने लढ लढण्याची लढाई नाही, सगळ्यांनी एकत्र येऊन लढण्याची गरज आहे. जोपर्यंत आपला आदिवासी समाज चांगल्या दर्जाचे शिक्षण घेऊन जे आपले चोवीस आमदार आहेत आणि चार खासदार आहेत यांना धडा शिकवत नाही तोपर्यंत आपल्या आदिवासी भागाचा विकास होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. Thank you. Video आवडल्यास आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.